नमस्कार मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेली सी I D ही मालिका आज प्रत्येकाच्याच आयुष्यात एक अविभाज्य घटक आहे. या मालिकेतील सर्वच पात्र लोकांच्या हृदयात एक वेगळं स्थान करून आहेत, पण सी I डीच्या ए सी पी प्रद्युम्न यांचं एक विशेष स्थान लोकांच्या मनात आहे. कुछ तो गडबड है दया ही ओळ ऐकल्यानंतर सर्वात आधी मनात येणारी व्यक्ती ती म्हणजे ए सी पी प्रद्युम्न, म्हणजे ज्येष्ठ अभिनेते शिवाजी साटम यांनी ए सी पी प्रद्युम्न ही भूमिका साकारून एक वेगळीच ओळख निर्माण केलेली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सुरू झालेल्या या मालिकेने वीस वर्ष सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. यानंतर दोन हजार अठरा साली ही मालिका बंद करण्यात आली, पण लोकांच्या मागणीनुसार निर्मात्यांनी दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा मुख्य पात्रासह सी I D परत आणण्याचा निर्णय घेतला. सी I D पुन्हा सुरू झाला आणि त्याची सुरुवातही चांगली झाली. मात्र गेल्या काही दिवसांपासून ए सी पी प्रद्युम्न हे पात्र मरणार आहे आणि शिवाजी साटम या मालिकेतून निरोप घेणार असल्याच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. यावर आता स्वतः अभिनेते शिवाजी साटम यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. त्यांनी दिलेल्या एका मुलाखतीत ते म्हणालेत, मी सध्या रजेवर आहे. शिवाय मालिकेतील निरोपाच्या वृत्ताबद्दल त्यांना माहिती नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. बद्दल शिवाजी साटम म्हणालेत की हे पात्र शोमधून बाहेर पडले की नाही याबद्दल मला वैयक्तिक अशी काही माहिती नाही. सध्या मी सुट्टीवर आहे आणि आनंद घेत आहे. मला सी I डीच्या आगामी चित्रीकरणाबद्दल माहिती देण्यात आलेली नाही. तेव्हा मित्रांनो, अभिनेते शिवाजी साटम हे सी I D या मालिकेतून एक्झिट घेणार का याची उत्सुकता चाहत्यांना लागलेली आहे. तेव्हा आपल्याला अभिनेते शिवाजी साटम यांचं ए सी पी प्रद्युम्न हे पात्र आवडतं का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.